नमस्कार मित्रांनो, Super 50 या आगळ्या वेगळ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या फुरशाची गंमत पाहायला मिळणार आहे. हा तोच साप आहे ज्याला आम्ही काल आमच्या टॉयलेटमधून बाहेर काढला होता, रस्ता करून दिला होता. पण माहीत नाही या सापाचं आणि आमचं काय नातं आहे. तो टॉयलेटमधून जरी निघाला तरी तो आज न चुकता सकाळी शाळा उघडल्याबरोबर आमच्या या वॉटर फिल्टरच्या कॅबिनमध्ये येऊन बसला आहे. मुलं जेव्हा पाणी प्यायला गेलीत आणि त्याला पाहिलं तर खूप घाबरली. अगदी 3.5-4 फुटाचा हा साप. सर्पमित्राला फोन लावून बघितला तर सर्पमित्र कुठं तर बाहेर असल्याचं समजलं. मग विचार केला की कुठल्याही परिस्थितीत त्याला आज पकडल्याशिवाय सोडायचं नाही, कारण याला जर सोडलं तर हा आमचा परिसर सोडायलाच तयार नाही. हा कधी शाळेच्या पन्हाळीत लपून राहतो, कधी टॉयलेटमध्ये, आता तर चक्क या वॉटर फिल्टरच्या कॅबिनमध्ये. तर मग आम्ही खूप प्रयत्नांनी याला कसाबसा बरणीत याला पकडलेला आहे. आज दिवसभर तो आमच्या इथं शाळेलाच वस्तीला होता. दुपारी जेवणाच्या सुट्टीनंतर मुलांनी त्याच्याशी छान अशा गप्पा गोष्टी केल्या आणि चक्क म्हणजे त्याला खूप सुंदर असा पाहुणचार करण्याचाही प्रयत्न केला, पण वेळीच मी मध्यस्थी केल्यामुळे तो पाहुणचार बरं झाला हुकला. त्याशिवाय जेव्हा शाळा सुटली तेव्हा घरी जाताना मुलांनी अतिशय मजेशीर अशा नॅचरल गप्पा त्या सापाशी केल्या, कारण सापाचं आणि आमचं नातं गेल्या 5-6 महिन्यापासूनचं आहे. तो आमच्याच इथं वस्तीला होता. तर मित्रांनो, बघू शकतात की या कॅबिनमध्ये त्याने जवळपास 10-15 मिनटं गोल गोल फिरवलं. त्यानंतर तो कुंपणावर गेला. कुंपणावर त्याने जवळपास 15 ते 20 मिनटं पळव पळव पळवलं आणि शेवटी त्याच्या अंगातली ताकद संपल्यावर तो बरोबर बरणीत आम्हाला पकडता आला.
पूर्ण नवीन हा. मित्रांनो, हाच तो साप गेल्या 4-5 महिन्यापासून आम्हाला खूप त्रास देत होता. हा कधी शाळेच्या पन्हाळीत तर कधी टॉयलेटच्या फटीमध्ये, आणि आज होता तो चक्क आमच्या या वॉटर फिल्टरच्या कॅबिनमध्ये. या वॉटर फिल्टरच्या कॅबिनमध्ये मुलं पाणी प्यायला गेली तर घाबरली. मग त्याला पकडण्यासाठी भरपूर मेहनत करावी लागली. इथून तो पळाला तिकडे मागच्या साईडला. मी सर्पमित्र नाही आहे, पण त्याला पकडणं गरजेचं होतं. सर्पमित्राला फोन केला पण सर्पमित्र काही यायला बघत नव्हता. मग योग्य ती काळजी घेऊन मी त्याला साप पकडलेलं. याच्यात थोडी रिस्क नाही, याच्यात.
थोडी रिस्क न घेता मी त्याला पकडलेलं आहे, नाहीतर लोक म्हणणार की काय हिरोगिरी करायला गेलं असं तसं. नाही, मला माहिती आहे, त्याची जात माहिती आहे, म्हणून मी त्याला पकडण्याची डेअरिंग केली. बघू शकतात की जवळपास 3 ते 4 फुटाचा हा नागराज, नागराज हा का नागिन आहे माहित नाही काय.
जा नहीं.
बस, स्टॉप कर. हा, इथे तुम्ही बघू शकतात, आम्ही साप पकडलेला सकाळचा आणि त्याचं भक्ष्य, साप त्याच्या भक्ष्याला पाहून थोडा अलर्ट मोडमध्ये आलेला आहे. आणि इकडे सरडा बिचारा त्याची नखं वगैरे तयार करून स्वतःच्या बचावासाठी लालबुंद झालेला आहे. आणि सरडा कोणी पकडला? आमच्या उमेश दादाने पकडला जिवंत. आता आम्ही या सरड्याला सापाच्या बरणीत सोडणार नाहीत, कारण तो बिचारा त्याचा त्याचा जात होता, तो त्याचा भक्ष्य पकडेल ना. आपण कशाला करायचं रे? तुम्हाला जर पकडून वाघाच्या समोर टाकून दिलं तर कसं होईल? वाघ उपाशी हा आणि वाघाच्या समोर तुम्हाला पकडून टाकून दिला पिंजऱ्यामध्ये तर बेस काय? बेस होईल काय? तसं मग दादू हो, यो साप म्हणजे वाघा आणि यो सरडा म्हणजे बिचारा आपण आहोत, शेळी आहे आपण आहोत. तर मग त्याला मारायचं बरोबर आहे काही?
नाही.
जा मग सोडून द्या त्या सरड्याला. कोणी सांगितलं तुम्हाला सरडा पकडाय आणि त्या सापाला टाकायला? त्याला कुंपणावर सोडून दे.
खालतं सोड, खालतं आता सोड.
सोडून दे त्याला खालतं.
हटला.
यो पाहुणा, शाल फार आवडलेली पाहुण्याला. आता सोडून देऊ तिकडे जंगलात. हो, रानासी. आता तो तुम्हाला दिसायचा नाही. फार टॉयलेटात निघायचा, घिवरायचा, कुठं यो पाण्याच्या फिल्टर हवा तथं घिवरायचा, कुठं पन्हाळीत घिवरायचा, फार बेस घिवरायचा. दर्शन देत होता दररोजचा. आता दाखव रे त्याचं तोंड जरा दादू. यो दादू हा. चला बाळांनो मग, हो.
आता घरा जा.
हा, घरा जा. कोणाला काही बोलायचं त्याच्याशी बोलून घ्या सापाशी.
Bye bye. Bye bye.
हा, इजोस नको सांगा. ओय, एक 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 बेस बोला. हा, बोल दादू. हा, आर्यन सांग त्याला काय तर सांग.
तू घरात राहायचो, धान जेवतोस पहिला.
हा, बरोबर. धान जेवजोस पहिला. बरोबर, तो सकाळपासून उपाशी आहे. धान जेवजोस.
काहीतरी खायचोस.
हा, काहीतरी खाय. बरोबर दादू.
तुझ्या आईला मिलजोस.
काय दादू?
तुझ्या आईला मिलजोस.
हा, तुझ्या आईला मिलजोस.
तुझ्या बाबाला मिलजोस. दारू पिजोस.
अरे! नाही, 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 नाही का. हे नाही बरोबर. दारू नको पिजोस र.
बाबाला मिलजोस.
बाबाला मिलजोस, सगळं असगं ठीक आहे.
बाय बाय कर.
धान खायजोस वगैरे असगं बेसा, पण दारू नाही पिजोस. दारू पिऊन तो गांडा चावायचा ना मग कोणाला हो.
पण दारू नको पिजोस.
हा, हा, हा.
नको. आता बाथरूमात हिवरते नको ना, आता अजून भरणे करून नाही टाकून.
<laughs>
नको हिवरजोस. अजून शालीवर राहतो नको.
चला मग बाळांनो. हा, बाय.
आता जायचं सोडून, आता जायचं सोडून. आम्हाला आता सोडून जायचं ना? हा, जातो. आम्हाला सोडू नको जा. जा, जा. आम्हाला सोडून जा.
देऊ का उघडून? नाही ना?
हो. जाऊन देस त्याच्या घरा. हो सर, जाऊन देस त्याच्या घरा.
हा, त्याच्या घरा जाऊन देऊ. कारमध्ये हिंडवत थोडा, हो, थोडं हिंडवेल कारमधून.
नमा बेसी, नमा घरा द्या. वडापाव, वडापाव खायचो साव. नाही, पण केक सारे गोल गोल खायचो.
सांगा कसा करू?
एखादं जाशील पण.
भोसडी.
ये पुढे बस.
हार्दिक बेस करून दिसतील.
आमचा हार्दिक फार घाबरत आहे त्याला. बस रे, पकड त्याला बेस. ए बाबा, जा रे, जा रे, जा रे तुझ्या तुझ्या ह्याच्यात. हा. जा, जा, जा. अभयदान दिलं.